मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या Konkancha Manish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा खूप खूप स्वागत असा. तर मंडळी, सगळ्यांच्या परड्यात काय ना काहीतरी असता. तर आमच्या वहिनीन आणि आईन परड्यात भाजी आणि वांगी वगैरे असत, काय काय घातल्यान तर तुमका मी दाखयतंय. ह्या कोकण असा आणि कोकणात भाजी ही जास्त करून आमका विकत घेवची लागणार नाही. पण आता ती पहिल्यासारखी परिस्थिती रावाक ना. आता जास्तीत जास्त लोक काय करूक बघणार नाही, जेणेकरून भाजी ही जास्तीत जास्त विकतच घेवची लागता आणि ती रसायन विसायन घालून असे बाहेरचे लोक हा हाणतात ती. पण आपले जे हे लोक असत जे भाजी विकतात ते तुम्ही बघताय, ते शेणाच्या पाण्यापासून असे निसर्गरम्य जे पद्धती असत त्यांनीच भाजी करतात आणि त्यांच्याकडसून लोक पाच रुपयाक दहा रुपयाक असे मागतात. आस्ता पेटी वीस रुपयाक. पण तुम्ही जेव्हा मॉलमध्ये वगैरे जाशाल, दुकानात जाशाल तेव्हा त्यांच्याकडसून तुम्ही घेतालाय. पण तुम्ही जी भाजी असा ती जे आपले शेतकरी असतात कोकणातले त्यांच्याकडसून तुम्ही कमी करून मागताय. जर वीसाक दिल्यानंतर तुम्ही पंधराक दहाक मागताय तर त्यांका पण परवडणार. त्याच्या मागचे कष्ट तुम्ही बघलाय तर ते खूप असता आणि त्यांका काय भेटणार नाही त्याचा. पण आता तुमका दाखयचंय. तर ह्या परड्यात आमच्या आता काय घातल्यान आता आईन आणि बत्तीस मोगऱ्याची चा फुला म्हणजे बत्तीस मोगऱ्याचा फूल ह्या तुमका मी मी पण पहिल्यांदा बघलंय, आता तुमका पण दाखवतोय आता.
बघूया.
चला बघूया आता काय काय असं आता लागला आता परड्यात. चला दाखवते.
तर मंडळी, तुमका आता मी दाखवतोय बत्तीस मोगऱ्याचं फूल. मगाशी जसं तुमका जर म्हटलंय तसा कोकणात आमच्या सगळ्यांच्याच परड्यात भाजी वगैरे असतात, विविध प्रकारची फुलं पण असतात. तर ह्या बघा किती सुंदर दिसता ह्यो फुलांचो गुच्छ. तर ह्या बत्तीस मोगऱ्याचा झाडा आणि त्या झाडाक ह्या फूल लागला म्हणजे एक गुच्छ असता, त्याच्यात छोटी छोटी लहान लहान मोगऱ्याची फुलं असतात. ते तुमका मी शेवटी मोजून पण मी बघितलंय, ती पण तुमका दाखवतो. हे बघा, ह्यो असो गुच्छ असता, तुम्ही बघू शकता. आणि एका झाडाक जे एक झाड असता छोटा, तेका दोन तीन असे डेळे फुटलेले असतात. मालवणी भाषेत तेका डेळे म्हणतात, फांदे असतात. त्या फांद्यांका दोन तीन असे गुच्छ पण लागू शकतात, तीन चार सुद्धा गुच्छ असत. एका एका झाडाक आता दोन गुच्छ तुम्ही बघू शकता. आणि ही फुला बघा कशी सुंदर फुललेली असतात, सुगंध याचो सगळीकडे दरवळलेलो असा. आणि तुम्ही ह्या जा आता तुमका फूल तोडून पण दाखयता एक छोटा त्या गुच्छामधला. हे बघा, आता भरपूर झाडं आहेत, दहा पंधरा झाडं आहेत अशी छोटी छोटी वहिनीन लावलेल्या आमच्या. तर इलेली पण आहेत त्याची छान फुला पण तुम्ही बघू शकता. आता ह्याचा ह्या फुला तुमका एकदा तोडून दाखवतोय मी कसा असतात हा, कशा प्रकारे असतात, कारण मी पण पहिल्यांदाच बघले बत्तीस मोगऱ्याचं फूल. हे बघा खूप सुंदर दिसाक असा आणि तुम्ही देवघरात ठेवलं त्याचा सुगंध सगळीकडे दरवळता आणि तुमचं मूड पण फ्रेश होता, इतको सुगंध याचो भारी असता मित्रांनो. आणि ह्या ज्या झाडाचा खोड असा तुम्ही बघू शकता, एक छोटासा बारीकसा खोड असा झाडाचा. आणि ही आता मी तुमका दाखवतोय ही वांग्याची झाडा आणि सहज घातलेली ही मिरचे पण लागलेले असतात. हे कोकणातले आपले जमीन पण जास्तीत जास्त सुपीकच असतं. तर हे बघा, हे गावठी मिरची असत. तुमका कसं वाटलं हे मिरची आणि ती फुला बघून, तर कमेंट करून नक्की सांगा तुमच्या परड्यात काय काय असता. तर हे बघू शकताय, परडा तसाच लहान असा, पण हे बघू शकताय जवळजवळ सगळ्यांच्या घरांनी अशी छोट्या परडा असतात, छोटी परडा असतात. त्या परड्यामध्ये काय ना काहीतरी भाजी वगैरे असतात. तर पुढे तुमका मी वांगी पण दाखवते. ही मिरच्या बघू शकताय तुम्ही. आता हे वांगी बघा, हे आता बघा वांगी कशी आहेत. दोन प्रकारची वांगी असतात. ही आता ही जांभळ्या कलरची वांगी आता आपली रेग्युलर असतात, ती तुमका बाजारात मिळतात. आमका ही विकत घेवची पण गरज नाही मंडळी, बघू शकताय यांचा भरीत वगैरे करू शकता. ही मोठी साईज होता, आता ही चो लहान असा, तुम्ही बघू शकताय. आणि वांग्याची झाडं असतात, खूप झाडा, वीस पंचवीस तरी वांग्याची झाडं असतात. आणि ही मिरच्यांची झाडं असतात, तुम्ही बघू शकता. त्याका मिरचे पण लागले आहेत. आणि ह्या साईडीक मंडळी तुम्ही इलाय तर तुमका वाली पण घातलेले असत आईन. तर वाली तुम्ही बघू शकताय, वाली पण एकदम भारी इलेले असत, गावठी वाली असत, घाटी नाही. गावठी वाली आपले खाव खूप भारी लागतात, तुमका माहिती आहे.
तुमका मी सूर्यफूल दाखवतो. तर ह्या वहिनीन सूर्यफुलाचं झाड लावलेला तुम्ही बघू शकताय, सेम सूर्यासारखा तेज असलेला आणि सुंदर दिसणारा हा फूल असा सूर्यफूल तुम्ही बघू शकताय. तुमका झूम करून पण दाखवलं, किती भारी वाटतं या. आणि मगाशी तुमका म्हटलंय तसेही मी आता मोजूनही दाखवतोय, मोजूनही बघलंय बघा आता.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा.
मंडळी, मी फुला मोजेपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर. भेटूया आता आपण कोकणातल्या अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुमका जर माहिती हवी असत या मोगऱ्याच्या फुलाची, अजून कसल्या झाडांची माहिती हवी असेल तर कमेंट करून तुम्ही नक्की सांगा, मी तो व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न प्रयत्न करीन.
नक्की.
आणि असेच व्हिडिओ बघत राहा, असंच सपोर्ट करत राहा. भेटूया कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.